आजचे माझे भजन स्पर्धे म्हणजे आजचे जे प्रतिस्पर्धी बुवा आहेत, अतिशय खूप अनुभवी बुवा आहेत. चाळीस पंचेचाळीस वर्ष भजनामध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवले. मित्र जरी असले तरी आजच्या स्टेजवर या ठिकाणी ते माझे आज विरोधकच आहेत, परंतु सुरुवात माझ्याकडे आहे. आपलं भजन हे कलियुग आहे, लक्षात घ्या. आपलं भजन रामकृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. राम हा शब्द उच्चारायला खूप सोपा आहे, राम समजायला सोपा आहे, राम हा शब्द लिहायला खूप सोपा आहे, परंतु कृष्ण हा शब्द प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे. कृष्ण हा शब्द उच्चारायला कठीण आहे, कृष्ण शब्द लिहायला कठीण आहे आणि कृष्ण समजायला सुद्धा कठीण आहे. अठरा दिवसाच्या महायुद्धामध्ये अर्जुनाच्या रथाचा सारथी कोण झाला? कृष्ण. विरोधक कोण? पाच पांडव विरुद्ध शंभर कौरव. आणि त्या रथाचं सारथी पण कोण करत होता? श्रीकृष्ण. पाचापैकी एका काही धक्को लावून ठेवत नाही आणि शंभरापैकी एका काही शिल्लक ठेवत नाही. तो श्रीकृष्ण लक्षात घ्या. तो समजायला खूप वेळ लागणार आपल्याला. आणि ज्याला कृष्ण समजला त्याला आपलं जीवन समजलं. रामायण, महाभारत, भागवतगीता हे आपले ग्रंथ आहेत. आपल्या मुलांवरती त्या पद्धतीचे संस्कार झाले पाहिजेत, लक्षात घ्या. काळाची गरज आहे, कलियुग आहे. मोर नाचताना रडतोय, हंस मरताना गातोय. जिवंत माणूस या कलियुगात पाण्यामध्ये बुडतोय आणि मेलेला माणूस पाण्यावरती तरंगतोय, लक्षात घ्या. परमेश्वराच्या जवळ जाण्याचा एकच मार्ग ह्या कलियुगात जर असेल तर ते एक माने एक म्हणजे नामस्मरण. सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि कली. सत्ययुगात जर परमेश्वर आपल्याला मिळवायचा असेल तर त्यासाठी हजारो वर्ष तपश्चर्या करायची करायचे ते ऋषीमुनी बघा, चौदाशे वर्ष तपश्चर्या चांगदेवाने केली. तपश्चर्या केल्यानंतर परमेश्वर भेटायचा. त्यानंतर आलं त्रेतायुग. ह्या त्रेतायुगात होम हवन मोठमोठे यज्ञ केल्यानंतर परमेश्वराची भेट व्हायची. त्यानंतर आलं द्वापारयुग. ह्या द्वापार युगामध्ये पूजेला महत्व आलं. तासन तास त्या परमेश्वराची पूजा केल्यानंतर आपल्याला परमेश्वर कुठेतरी दिसायचा. आणि आता ह्या कलियुगात मायबाप प्रेक्षको, हे कलियुग आहे. ह्या कलियुगात जर आपल्याला तरायचं असेल तर नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाहीये. कारण प्रत्येकाचं आपण जे कर्म करतोय ते कर्मच सरते शेवटी आपल्या कामाला येणार आहे. पैसा अडका, जमीन जुमला सगळं इथेच राहणार. पूर्वीच्या काळी चालायचं, मागच्या जन्मी केलं तरी या जन्मी फेडायचं. आता तसं नाही, या जन्मात केलं तर तुम्हाला या जन्मातच फेडावं लागतं. हे अगदी सत्य आहे आणि ते नाकारून चालत नाही. कलियुग आहे. ह्या कलियुगात पापही घडत घडतच असतात, पुण्य आपल्याला करावं लागतं. आणि प्रत्येकाचं कर्म, प्रभू रामाचा बाप दशरथ राजा याने सुद्धा मरणाच्या उंबरठ्यावर असताना मोठ्याने किंकाळी मारलेली होती, कारण मरताना त्याच्या समोर त्याने जे काय कर्म केलेलं होतं ते सरते शेवटी त्याच्या समोर चित्रपट येत होता. आपली सुद्धा उद्या हीच परिस्थिती आहे. आपण वृद्धपणी जेव्हा आपण मरणाच्या उंबरठ्यावर असणार त्यावेळेस आपल्या सगळ्या कर्माची चित्रफीत आपल्या डोळ्यासमोर येणार. त्याने का ओरडला मोठ्याने दशरथ राजा, तर ऐन तारुण्यात त्याने श्रावण बाळाला मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं विव्हळणं आणि एकुलता एक मुलगा गेल्यानंतर झालेलं दुःख त्याच्या आई वडिलांना त्याने नजरेसमोर बघितलं, म्हणून तो मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याने मोठ्याने किंकाळी मारलेली होती. मला हेच सांगायचं या भजनाच्या माध्यमातून, चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर आपल्याला हा चौऱ्याऐंशी लक्ष दशलक्ष योनीनंतर आपल्याला हा मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय. सांगायचा विषय हाच आहे, ज्यांच्या उदरी आपण जन्म घेतलाय ते आपले आई वडील, त्यांची सेवा मरेपर्यंत करा, तुमच्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही, बरोबर ना? आणि ज्या रामाचं आपण नामस्मरण करतोय त्या रामाच्या एका छोट्याशा गाण्याने सुरुवात करतोय. सन्माननीय यूट्यूबवाले चंद्रकांत रासम साहेब यांच्याकडून मागे येतोय का आवाज? ढोलकीचा वगैरे येतोय का? ढोलकीचा येतोय का? श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम
जानकी बैठे मेरे सीने, जानकी बैठे मेरे सीने।
देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में,
अपने दिल के लकीर में देख ले, अपने दिल के लकीर,
देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में,
श्री राम जानकी
मेरे हरि बोल।
जानकी
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
वैभव नायक मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए.
राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए.
राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए.
सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, जानकी बैठे हैं मेरे हरि बोल. देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में. श्री राम जानकी बैठे हैं, राम जानकी बैठे हैं, मेरे राम जानकी बैठे हैं मेरे. धन्यवाद. सन्माननीय नितीन पवार साहेब यांच्याकडून माझा ढोलकी वादक आ, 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 अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामान घे, कामान घे, अमृताहुनी गोड. आ आ आ आ.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. जय जय राम जय जय राम जय जय सारे सागरे सनी. जय जय राम जय जय राम जय जय सागराम. पनिसा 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 पनिसा. जय जय राम जय जय राम जय जय.